नमस्कार मंडळी, तुमच्याकडं जमीन शिल्लक आहे, पाणी शिल्लक आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये कोणती पिकं लावायची हे लक्षात येत नसेल तर मी तुम्हाला आज पाच ते सहा अशी पिकं सांगणार आहोत की जे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये दीड ते दोन लाखापर्यंत प्रति एकर एवढा उत्पादन आणून देऊ शकतात. सगळ्यात पहिलं पीक तुम्ही घेऊ शकता भेंडी. भेंडीला उन्हाळ्यामध्ये खूप जबरदस्त भाव असतात आणि हे जे पिकं मी सांगणार आहोत हे सगळे पिकं उन्हाळ्यामध्ये उत्पादन देण्यास सक्षम आहेत. त्यानंतर दुसरं पीक तुम्ही घेऊ शकता काकडी. काकडीला सुद्धा खूप जबरदस्त भाव उन्हाळ्यामध्ये राहतात आणि उन्हाळ्यामध्ये येण्यासाठी हे सक्षम आहे. आणि काकडीचा वेल जमिनीवर जरी पसरून राहिला तरी उन्हाळ्यामध्ये त्याचे साईड इफेक्ट होत नाही, कारण काकडीला डागं पडणे किंवा काकडी खालून सडणे ओलीमुळं हे ह्या गोष्टी होत नाही, त्यामुळे सुद्धा काकडीचा एक विशेष फायदा या उन्हाळ्यामध्ये होत असतो. त्यानंतर तुम्ही घेऊ शकता ढेमसं. ढेमसं तुम्हाला माहीत आहे, ढेमसाचा सुद्धा खूप जबरदस्त याला भाव उन्हाळ्यामध्ये असतात. साधारण चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो एवढे भाव याला मिळतात आणि एका एकरामध्ये एक ते दीड लाखपर्यंत याचे बनवू शकतात. त्यानंतर तुम्ही गवाराची शेंग लावू शकता. त्यानंतर तुम्ही घेऊ शकता कोथिंबीर किंवा धने. आता कोथिंबीर किंवा धने याचा फक्त ड्रॉबॅक हे येऊ शकते, उन्हाळ्यामध्ये याला जर सावली मिळाली नाही तर याला पिवळे डागं पडतात आणि मग याचे भाव घसरू शकतात. मग सावलीसाठी आपण काय करू शकतो, सावलीसाठी सुद्धा एक पीक आहे. तर कशा पद्धतीनं पाच फूट पाच पाच फुटाच्या अशा सऱ्या पाडून घ्या. या सरीवरती की नाही तुम्ही कारल्याचं बी लावून द्या आणि कारल्याचं बी फैलण्यासाठी ज्या ज्या आपण बाबुळीचं किंवा कशाच तरी फांद्या आपण रोवत असतो आणि त्यावरती मग ते वेल चढत असते, कारण ते क्रिपर्समध्ये मोडते. ते जे आहे क्रिपर्समध्ये मोडतात ते पीक, कुठलं कारलं पीक. मग कारलं पीक याची सावली तुमच्या धन्याला होते, ठीक आहे. त्यामुळं धनेसुद्धा तुमचे पिवळे पडत नाही आणि कारल्याचं सुद्धा उत्पादन तिथे होते आणि कारल्याचे सुद्धा खूप जबरदस्त, कारल्याला सुद्धा खूप जबरदस्त भाव त्या उन्हाळ्यामध्ये मिळत असतात आणि सोबतच धन्याला सावली मिळते आणि धन्याचे सुद्धा चांगले भाव तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिळतात. तर साधारण एक ते दीड लाख, कधी कधी दोन लाखापर्यंत सुद्धा तुम्हाला ह्या पिकांचे जे आहे हे भाव मिळू शकतात उन्हाळ्यामध्ये. म्हणजे तेवढे भाव, तेवढे पैसे तुमचे प्रति एकर बनू शकतात. म्हणजे अशा जर टेक्निकल आणि छोट्या छोट्या जर बाबी लागत असेल ठेवा असेल तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.